तर गाईज, हे आहे पुण्यामधलं Charbhuja Mandir आणि खूप सुंदर आहे हे. डेचं आणि नाईटचं बघू शकता, लास्ट पर्यंत बघा.
Hello guys, good morning, welcome back to my new vlog. तर आजचा काय प्लॅन बनवलं नाही अजून, कुठं जायचं आहे अजून तर रूममध्येच आहे. तर गाईज, जस्ट एवढ्यात आंघोळ वगैरे झाली आपली. आता जेवण बनवत काहीतरी खाऊत नाही का, बनवायचं आहे आता.
तर गाईज, कांदा चिरून घेतलाय. आपल्याला सोयाबीन बनवायची आणि एकात राईस बनवायचा आहे, मसाला भात. सो आपण आता बनवत. तर गाईज, आता टोमॅटो चिरतोय. तर गाईज, आपल्याला परत आवळ्याचा ज्यूस करायचा आहे, काल बोललो होतो सेम तसंच. चलो. तर गाईज, सोयाबीन आणि भात दोन्ही शिजण्यासाठी ठेवले. आता शिजलं की झालं म्हणजे ह्याचं पण. ज्यूस झालाय, बघू शकतो.
तर गाईज, आपण चाललो विष्णुधामला. खूप सुंदर असं मंदिर आहे तिथं. तर तुम्हाला गेल्यावर सांगतो कुठे आहे, काय लोकेशन वगैरे. तर आता तिथं गेल्यावर बघूच.
आणि आकाश इथं तोंड घेऊन मोबाईलच बघतोय, ह्याला काही कामच नसतंय.
तर गाईज, आपण आता रूममधून निघालोय. तर गाईज, हा जो पूल आहे ना तो एम्पायर स्टेटचा आहे आणि आपण एम्पायर स्टेटमधून काळेवाडीला चाललोय. काळेवाडी, थेरगाव वगैरे त्या साईडला जे मंदिर बोललो विष्णुधाम, ते मंदिर तिकडे. तर आपण आता आलोय विष्णुधामपाशी.
तर गाईज, आपण गाडी पार्क केली आता आणि मंदिर बघू शकतात किती छान दिसतंय. तर गाईज, आपण शूज काढल्यात, स्टँड मध्ये ठेवल्यात आता.
तर गाईज, आपण मंदिरापाशी समोरच उभा आहे. एवढं सुंदर मंदिर दिसतंय ना, खूप म्हणजे खूप. तुम्ही बघूनच असं बोलता लोकेशन कुठे. मी लास्टला लोकेशन सांगतो तुम्हाला कुठे. आता मंदिर बघा तुम्ही किती भारी दिसतंय. एक मिनिट.
तर गाईज, बघू शकता आता किती ब्युटिफुल असा नजारा दिसतोय, किती सुंदर मंदिर आहे. आतमधून तर ह्याच्यापेक्षा भारी दिसतं. Shri Charbhuja Mandir Vishnu Dham. तर गाईज, नाईटचं तर ह्याच्यापेक्षा भारी दिसतं. आपण नाईटपर्यंत थांबणार म्हणजे रात्रीपर्यंत थोडा वेट करा.
तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊत आता. तुम्हाला दाखवतो किती सुंदर आहे आतमधून.
गाईज, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, कारण की खूप इंटरेस्टिंग आणि खूप छान असं मंदिर आहे हे आणि तुमच्या मनाला लागण्या एवढा भारी ब्लॉग बनवला आहे आज मी. तर गाईज, हे जे कोरीव काम आहे ना ते नीट बघा तुम्ही. अख्ख्या एका कानाकोपऱ्यात एक ना एक मूर्ती लावली देवाची. हे समोरच्या साईडला मेन मंदिर आहे, इथं बघू शकतात किती छान दिसतंय. तर गाईज, नीट बघा, सगळ्या खांबांवरती एक ना एक देवाची मूर्ती लावली. खूप छान असं म्हणजे कोरीव काम केलंय, खूप छान आहे. बघू शकता झुंबर वगैरे किती छान दिसतोय. लाईट म्हणजे झुंबर मधली लाईट लावली ना रात्री खूप छान दिसतो तो. मी तुम्हाला रात्री दाखवन. आता थोड्या वेळात लाईट लागनच, अजून टाइम आहे, पण तुम्ही झूम करून दाखवतो मी एक मिनिट. हे बघा किती छान दिसतंय. आणि इथं खूप म्हणजे खूप गर्दी असते. थोडीशी आणखी नाईट झाली ना खूप म्हणजे खूप गर्दी राहते, कारण की नाईटला जे मंदिर आहे ते खूप असं सोन्यासारखंच दिसतं. तर गाईज, चला मी तुम्हाला इथले सगळे देव दाखवतो. हा आहे आपला पहिला गणपती. तर आता आपण दर्शन घेऊ.
तर गाईज, आता आपण विष्णुधामच्या पाया पडूत. खूप छान अशी मूर्ती आहे. तर गाईज, मूर्ती एवढ्या छान दिसत होत्या ना, खूप म्हणजे खूप. लास्टला आहे राधाकृष्णाची मूर्ती, खूप सुंदर दिसती, हे बघू शकतात तुम्ही, खूप छान होती. तर गाईज, बाहेरच्या साईडला महादेवाची आणि श्री बाबा रामदेवजी यांची मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. आणि महादेवाची बघू शकतात किती भारी आहे, छोटीच आहे पण किती सुंदर वाटते. तर गाईज, इथं देवीची मूर्ती खूप सुंदर आहे, बघू शकतात. इकडे एक, ह्या साईडला पण एक आहे. तर दोन्ही साईडला मूर्ती आहेत, किती छान दिसतात बघू शकतात. आणि हा बाहेरचा पेस आहे सगळा, जो म्हणजे खूप मोठा आहे आणि लगेच समोरच मेन रोड पण आहे. तर गाईज, आपलं दर्शन आज झालंय, आता बाहेर येतोय आपण. बघू शकतात किती सुंदर दिसतंय. अजून अर्धा एक तास थांबणार आहे मी, कारण की अंधार होस तर. तर अंधार झालाय गाईज, बघू शकतात किती सुंदर मंदिर दिसतंय. अजून अख्ख्या लाईटी लागायच्या राहिल्यात, आता हळूहळू लागतात. हे बघू शकतात कशा लागत आहेत, एक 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 एक. आता वरची लागन, एक मिनिट लागली. ओके, किती छान दिसतंय. आता अख्खं मंदिर बघा, मी बोललो होतो तसं सेम सोन्यासारखं दिसतंय, गोल्डन टाईप आहे, एक नंबर असं नाही का, मला खूप म्हणजे खूपच आवडलंय. तर गाईज, परत आपण वरती आलोत म्हणजे मंदिरामध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी. खूप म्हणजे खूप छान दिसतं रातचं. तुम्ही 6-7च्या दरम्यान येत जावा, कारण की खूप छान असं आतमधून दिसतं मंदिर. कारण की त्या टायमालाच असं म्हणजे नाही का खूप छान असं व्ह्यू पॉईंट आहे हा. तर बघू शकतात किती छान दिसतंय बघा, झुंबर पण किती तुम्हाला म्हणल्याल तसं लाईट लावल्यावर किती छान दिसतंय बघू शकतात. आणि समोरच्या साईडला विष्णुदेवांची मूर्ती बघू शकतात. आणि मेन म्हणजे हे जास्त म्हणजे जास्त पब्लिकला माहीतच नाही हे मंदिर कुठे आहे. सो मी लास्टला लोकेशन सांगणार आहे जाताना, सो वेट करा आणि सगळा पूर्ण म्हणजे ब्लॉग बघा, कारण की खूप छान असा इंटरेस्टिंग ब्लॉग आहे, खूप भारी आहे. तर गाईज, रातचं बघू शकतात किती छान मंदिर दिसतंय, हे बघू शकतात. एक मिनिट अख्खं बघा, झूम करून दाखवतो मी. कोणाकोणाला माहीत आहे नक्की मला कमेंट करून सांगा हे मंदिर, आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी पण सांगा आणि कसं वाटलं ते पण सांगा. हे घंटे किती भारी वाटते बघू शकतात. तर गाईज, मॉर्निंगचा सकाळचा टायमिंग आहे मंदिराचा 6:30 ते 1 आणि नाईटचा आहे 5 ते 10. तर हे मंदिर आहे रहाटणीमध्ये, काळेवाडीच्या तिथे पिंपरी चिंचवडमध्ये बघू शकतात. हा रहाटणीचा मेन रोड आहे.
तर गाईज, आता निघालोय आपण घरी रूमकडे म्हणजे.
तर गाईज, बाहेर आलो, ह्यांनी मला सांगितलं, म्हणजे पार्किंगवाले आहेत, ह्यांनी मला सांगितलं आतमध्ये म्हणजे मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढून देत नाही, तरी पण मी काढला. I don't know, मला माहीत नव्हतं, सो सॉरी. तर गाईज, मला मंदिर खूप आवडलं आणि इथं पार्किंग फी 20 रुपये आहे आणि फोर व्हीलरला 40 रुपये. तर गाईज, आता आपण निघालोय रूमकडे. सो आता लास्ट एकदा मंदिर बघून घ्या, किती सुंदर दिसतंय लांबूनच. तुम्हाला लोकेशन सांगितलंय मी, त्या लोकेशनवर जाऊ बघू शकतात. खूप सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही पण एकदा जाऊन व्हिजिट केलं पाहिजे असं मला वाटतं, कारण की खूप भारी मंदिर आहे आणि मनाला शांतता भेटते, असं भारी वाटलं मला तिथे जाऊन. तर गाईज, हे सगळे जे पब्लिक दिसते ते इलेक्शनमुळं आहे आणि इथं पोलिसांचा खूप कडक असा बंदोबस्त आहे, बघू शकतात तुम्ही. रोड अख्खा जाम म्हणजे बऱ्यापैकी झाला एक साईडने, एक साईड चालू आहे. तर गाईज, आता आपण रूमच्या जवळ आलोय.
तर गाईज, आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथे समाप्त करू. भेटू त्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I hope की आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.